तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्लॉगला छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आज सकाळी बघा जे आहे तर ते करायचं होतं फिशचं कालवण. तर फिश जे आहे तर ते इव्हिनिंगलाच आणले होते, पण बऱ्यापैकी संपले नव्हते म्हणून फ्रीजमध्ये स्वच्छ असे धुवून जे आहे तर ते तसेच ठेवले होते. आणि त्यानंतर इथे जे आहे तर ते त्याला फोडणी देऊन घेणार होते मी आता. आणि त्यासोबतच आपण जे आहे तर त्या हरभऱ्याच्या पाल्याची भाजी जी आहे तर ते आता करणार आहोत. तर त्यासाठी फक्त लसूण आणि हिरवी मिरची जी आहे तर ती मिक्सरला घेणार आहोत बारीक करून. आणि ती जी आहे तर ती हरभऱ्याची भाजी बऱ्याच वेळा आमच्याकडे तरी धुतली जात नाही, तर फक्त झटकली किंवा आमच्याकडे तर झटकूनच घेतात बऱ्यापैकी, कारण त्यावरती आळ्या वगैरे ज्या आहेत तर त्या पडतात बऱ्यापैकी. तर त्यासाठी ही जी भाजी आहे तर ती फक्त झटकली जाते आणि पाण्यात न धुता ती केली जाते. तर बघा थोडंसं जे आहे तर ते पाणी शिपडून मी इथे जी भाजी आहे तर ती करणार होते. तर या ठिकाणी मी आता वाटण जे आहे म्हणजेच की हिरवी मिरची आणि लसूण तर ते वाटून ठेवलं होतं. तर तोपर्यंत इथे जे आहे तर ते फिश करी जे आहे तर ती करायला सुरुवात केली होती. तर बऱ्यापैकी वाटण जे आहे तर ते मी अगोदरच करून ठेवत असते. तर इथे बघा वाटणामध्ये तर तुम्ही लसूण, कांदा, कोथिंबीर, आलं आणि खोबरं ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या भाजून त्याचं वाटण करून ते मी जे आहे तर ते फिश करीमध्ये घालणार होते किंवा घातलेलं आहे. तर छान असा पटकन जो आहे तर तो स्वयंपाक अशा पद्धतीने तुम्ही जर केला तर पटकन होतो. तर तुम्ही जर एखादी वस्तू घेतली तर ती लगेचच्या लगेच जागेवरती ठेवा की जेणेकरून किचन वाट्यावरती जो पसारा आहे तर तो अजिबात दिसणार नाही किंवा होत नाही. तर ते छान असा मसाला जो आहे तर तो परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये मीठ टाकलं होतं, कारण मीठ जर टाकलं तर पटकन भाजी शिजली जाते असं बोलतात. तर छानपैकी आपला जो मसाला आहे तर तो अशा पद्धतीने मी घेतला होता परतून किंवा भाजून म्हणायला देखील काही हरकत नाही. आणि त्यानंतर फिशचे जे तुकडे आहेत तर ते मी यामध्ये टाकले होते. तर अशा पद्धतीने जे आहे तर तुम्ही फिश करी करू शकता. खूप छान त्याला कलर किंवा ग्रेव्हीला जो तडका आहे तर तो खूप छान येतो. आणि त्यामध्ये फिश टाकून आपल्याला जे आहे तर ते 2-3 मिनिट तसंच परतायला ठेवायचे. त्याच्यावरती तुम्ही झाकण देखील ठेवू शकता किंवा तसंच देखील ठेवू शकता. तर इथे बघा मी आता त्या फिश त्यामध्ये ठेवल्यानंतर जे आहे तर 2 ते 3 मिनिटांसाठी मी तसंच ठेवलं होतं की जेणेकरून त्यामध्ये मसाल्याचा वास वगैरे जो आहे तर तो छानपैकी लागला जाईल यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर तुम्ही त्यामध्ये गरम पाणी किंवा थंड पाणी देखील ओतू शकता, पण नॉर्मली या स्टेजला तुम्ही जर गरम पाणी ओतलं तर भाजीला जी तरी आहे किंवा कट तर तो खूप छान येतो आणि आपले फिशसुद्धा लवकर शिजले जातात. तर अशा पद्धतीने जे आहे तर सगळी कामं ॲट अ टाईम तुम्ही मॅनेज करू शकता. तर इथे बघा आता बाकीचे जे फिश आहेत तर ते मी ठेवणार होते मॅरिनेट करून, कारण ते करायचे होते फ्राय.
इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे जे आहे तर ते कट करून आणले होते मिस्टरांनी आणि आता ते घेणार होते मी फ्राय करायला. तर त्यामध्ये मी आता घेते आहे मीठ टाकून आणि यामध्ये तुम्ही लिंबू देखील टाकायचं आहे. मीठ आणि हळद आणि लिंबू ह्या तीन ज्या वस्तू आहेत तर त्या अगोदरच आपल्याला त्याला लावून ठेवायच्या आहे. तर इथे बघा मी एक लिंबू जो आहे मीडियम साईजचा तर तितपत घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने जो आहे तर तो रस काढून घेऊन मॅग्नेट करून ठेवणार आहे की जोपर्यंत जी भाजी आणि भात जो आहे तर तो होईपर्यंत फिश जे आहेत आपले तर छानपैकी मॅग्नेट होतील किंवा मुरतील आणि त्याचा जो टेस्ट आहे तर तो खूप छान लागेल यासाठी. तर यामध्ये बघा मी आता चिकन मसाला टाकते आहे. तर या ठिकाणी तुम्ही कोणताही गरम मसाला टाकू शकता आणि धने जिरे पावडर जर तुमच्याकडे असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर त्यानंतर मी टाकलेली आहे थोडीशी हळद आणि तुमच्या चवीप्रमाणे मीठ आणि त्यानंतर जे आहे तर ते आम्ही यामध्ये टाकत होते तिखट. तर तुम्ही जितक्या प्रमाणात तिखट खाताय तर तितपत तिखट तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि यामध्ये तुम्ही आलं लसूणची जी पेस्ट आहे तर ती देखील ॲड करू शकता. तर नॉर्मली आता जी आहे तर ती घरातली बऱ्यापैकी संपलेली होती आलं लसूण पेस्ट. तर त्यामुळे मी आता सकाळी जी आहे तर ती बरीचशी घाई होते, तर त्यामुळे घाईघाई जी आहे तर ती सकाळी काही करणं झालं नाही मला. तर तुम्ही यामध्ये आलं लसूण पेस्ट जी आहे रेडीमेडवाली किंवा घरी केलेली पण टाकू शकता, काय हरकत नाही. त्यानेसुद्धा फिशला जी आहे तर ती खूप छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर आपण आता ठेवणार होतो ते झाकून. तर झाकून बघा ठेवलं ना तर ते माशाला जो आहे तर तो मसाल्याचा वास किंवा मसाले सगळीकडून छानपैकी कोट होतात. तर असं मॅरिनेट करून तुम्ही 1 ते 2 तास देखील ठेवू शकता. तर 1 ते 2 तास तुम्ही जितका वेळ ठेवाल तर तितका वेळ त्याला टेस्ट जी आहे तर ती खूप छान येते. तर ते मॅरिनेट होईपर्यंत जे आहे तर ते आपण घेणार आहोत बाकीची सर्व कामे करून. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही जर कामे केली तर आपला किचन ओटा जो आहे तर तो कायम टीप आणि क्लीन राहील. कारण आपल्याला जे वस्तूचा उपयोग झाला आहे किंवा ती वापरून झाली तर ती लगेच तिच्या जागेवरती ठेवायची की जेणेकरून किचन ओट्यावरती घाणसुद्धा दिसणार नाही आणि आपण जेव्हा क्लिनिंगला घेतो तर तेव्हा पसारासुद्धा होत नाही किंवा जास्त क्लिनिंग करावी लागत नाही. तर त्यासाठी मी जे आहे तर त्या वस्तूचा वापर झाला तर ती लगेच तिच्या जागेवरती ठेवत असते. तर एवढ्या सगळ्या गप्पा होईपर्यंत आपली जी भाजी आहे तर ती इथे छान अशी उकळून झालेली आहे तयार. तर इथे तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला किती प्रमाणात ग्रेव्ही हवी आहे तर तितपत तुम्ही ती करू शकता किंवा ठेवू शकता. तर इथे बघा आता शेंगदाणे भाजून जे आहे तर ते मी केलेले आहेत बारीक मिक्सरमध्ये आणि लसूण आणि हिरवी मिरची जी आहे तर ती छानपैकी भाजीला अशा पद्धतीने घेणार आहे लावून की जेणेकरून ती सगळ्या भाजीला लावली जाईल. आणि यामध्ये तुम्ही मीठ जे आहे तर ते झाकण ठेवूनसुद्धा नंतर भाजीमध्ये मीठ टाका किंवा मग आपण जेव्हा मिरची वगैरे मिक्स करतो तर त्या स्टेजला तुम्ही त्यामध्ये मीठ टाकून घेऊ शकता. कारण ह्या पद्धतीने जर केलं तर भाजीला जे आहे तर ते एक्स्ट्राचं पाणी सुटलं जातं मिठामुळे आणि तिला जे आहे तर ते जास्त पाणी किंवा पाणी न घालता देखील तुम्ही शिजवून घेऊ शकता. आणि ही भाजी शिजवत ठेवताना जे आहे तर ते गॅस हा आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे की जेणेकरून आपल्याला जे आहे तर खाली ती बुडायला लागणार नाही यासाठी. तर यामध्ये बघा फिशच्या भाजीमध्ये आमच्याकडे जो आहे तर तो हिंबट जिरा टाकला जातो. गावाकडे सुद्धा अशाच पद्धतीने जी आहे तर ती भाजी करतात. तर मी सुद्धा लास्टमध्ये जो आहे तर तो कोथिंबीरसारखा त्यामध्ये हिंबट जिरा टाकून घेतला होता. तरी इथे बघा ही भाजी खूपच सारी होती, तर त्यामुळे थोडंसं जे पाणी आहे तर ते मी त्यामध्ये शिंपडलं आणि जे नको तर तेच माझ्या बाबतीत होत असतं. तर तुमच्यासोबतसुद्धा होतं का, ज्या दिवशी जास्त स्वयंपाक करायचा असतो तर त्याच दिवशी माझा जो सिलेंडर आहे तर तो संपतो आणि घरी मिस्टर वगैरे तर दुपारी नसतात, तर ते जेव्हा नसतात तेव्हाच बहुधा माझा सिलेंडर आहे तर तो संपतो. तर आतासुद्धा तसंच झालं होतं, सिलेंडर संपलेला स्वयंपाक करता करताच. तर मी बाल्कनीतून सिलेंडर घेऊन आले आणि आता सिलेंडर जो आहे तर तो मी जोडणार होते. तर इथे तुम्ही बघू शकता, तर बरेच दिवस जी आहे तर ती प्रॅक्टिस बऱ्यापैकी आता झालेली, तर त्यामुळे सिलेंडर जर संपला तर मीच बहुधा जोडते आणि आता जोडतासुद्धा येतो. तर बघा गृहिणींनी जी आहे तर ती येईन ती कामं करावी किंवा प्रत्येक कामाची जी सवय आहे तर ती प्रत्येक गृहिणीला असावी. कारण मी तर माझ्या अनुभवावरून सांगते, तर बघा प्रत्येक वेळी आपले मिस्टर जे आहेत तर ते घरी असतील किंवा प्रत्येक वेळी ते आपल्यासाठी अवेलेबल होतील अशासुद्धा गोष्टी नसतात, कारण त्यांनासुद्धा त्यांचं ऑफिस असतं किंवा त्यांनासुद्धा त्यांची ठराविक कामं असतात. तर त्यामुळे ते आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये हेल्प करतील असं कधीच होत नाही. तर त्यासाठी माझे तरी असे विचार आहेत किंवा मत आहे. सो तुम्हाला हे कसे वाटले ते मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर फायनली आता जो सिलेंडर जो आहे तर तो छानपैकी आपला झालेला आहे बसून आणि आपला जो स्वयंपाक आहे तर तो आपण करणार आहोत आता कंटिन्यू. तर इथे बघा मी चेक करत असते, तर गॅस सिलेंडर चालू केल्यानंतर खालून जो आहे तर तो रेग्युलेटरमधून आवाज तर येत नाही आहे ना, तर हे चेक वगैरे करूनच मी नंतर आतमध्ये जो आहे तर तो सिलेंडरची टाकी ठेवत असते. तर इथे बघा आता Fish fry करण्यासाठी मी घेतलेत आणि घेतलेला आहे रवा. तर फक्त रव्याला जर मॅरिनेट केलं तर त्याची टेस्ट जी आहे तर ती खूप आळणी लागते. तर त्यामुळे मी यामध्ये टाकलेलं आहे मीठ आणि मीठ टाकल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत आता मिरची पावडर आणि कलरसाठी तुम्ही थोडीशी हळद वगैरे जी आहे तर ती यामध्ये टाकू शकता. मी तरी फक्त मीठ आणि जी मिरची पावडर आहे तर ती ह्या दोनच गोष्टी त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर इथे बघा लसूण जो आहे तर तो मी टेचून टाकला होता. तर लसणाने जे फिशची फ्राय आहे तर ती खूप छान लागते किंवा वास त्याचा खूप छान येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा Fish fry जी आहे तर ती एकदा नक्की करून बघा. तर ह्या ठिकाणी मी जे आहे तर तो घेतलेला आहे बारीक रवा आणि अशा पद्धतीने आपण जो आहे तर तो सगळा मिक्स करून घेणार आहोत.
तर बघा हा जो व्हिडिओ शूट करताना आहे ना मध्ये भरपूर सारा असा वेळ जातो, पण तो सगळाच वेळ आपण त्या व्हिडिओमध्ये शूट करू शकत नाही. तर 1 ते 1.5 तास ऑब्व्हियसली झालाच असेल, तर तोपर्यंत आपले जे फिश आहेत तर ते छान मॅगिनेट झाले होते. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये डीप करून ते घ्यायचे आहेत फ्राय करून. तर बघा तवा जो आहे तर तो तापेपर्यंत मी बऱ्यापैकी सगळंच जे आहे तर ते फिश जे आहे तर ते अशा पद्धतीने मॅगिनेट करून घेतले होते की ॲट अ टाईम जेवढे बसतील तेवढे सगळे मला एकदाच त्या तव्यामध्ये सोडायला, तर त्यासाठी. आणि पलीकडच्या बाजूला जो तवा आहे तर त्याच्यावरती आपण आता घेणार होतो भाकरी करायला, तर त्यासाठी तो तवा जो आहे तर तो ठेवला होता गरम करायला. तर तुम्ही कधी केली की नाही अशी Fish fry, तर एकदा नक्की करून बघा. मॅगिनेट करून 1 ते 1.5 तास ठेवा आणि त्यानंतर अशा पद्धतीने ती तळून घ्या, तर खूप छान आणि भन्नाट लागते. तर बघा सगळे जे आहेत तर ते छान असे मॅग्नेट करून झाले आणि त्यानंतर मी आता एक एक करून जे आहे तर ते सगळे तव्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून घेत होते. तर ॲट अ टाईम जे आहे तर ते सगळे फिश एकदाच बसले म्हणून तरी बरं झालं, नाहीतर तुम्ही 2 यामध्ये सुद्धा फ्राय करू शकता किंवा डायरेक्ट तेलामध्ये सुद्धा तळू शकता. पण नॉर्मली खूप सारं तेल खाणंसुद्धा चांगलं नसतं, तर त्यामुळे अशा पद्धतीने जे आहे तर ते मी बऱ्याच वेळा डीप फ्रायच करत असते. तर त्यानंतर जे आहे तर बघा एका बाजूला ठेवलं होतं मी Fish fry करायला आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला मागाशीच म्हटलं की मी घेतलेला आहे तवा ठेवलेला आहे आणि आता आपण करणार होतो तांदळाची भाकरी. तर हे आहे तांदळाचं पीठ, इथं तुम्ही बघू शकता. तर याची जे आहे तर ते तुम्ही आपण ज्या पद्धतीने उकड काढतो मोदक करण्यासाठी तर तशा पद्धतीने उकड काढूनसुद्धा तुम्ही ह्या तांदळाची जी भाकरी आहे तर ती भाकरी करू शकता, किंवा मग मी आता साध्या सोप्या पद्धतीने जी करते तर अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. तर इथे बघा मी आता पीठ घेतलेलं आहे आणि या ठिकाणी घेतलेलं होतं कोमट पाणी. तर कोमट पाण्यामध्ये पीठ मळून देखील तुम्ही या पद्धतीने भाकरी जी आहे तर ती करू शकता. आणि तांदळाची भाकरी आपण जेव्हा करतो तर तेव्हा मीठ जे आहे तर ते चवीप्रमाणे टाकायला अजिबात विसरायचं नाही, कारण खूपदा आपल्याला जे आहे तर त्या तांदळाच्या भाकरीची सवय नसते किंवा चव नसते आणि बऱ्याच वेळा जे आहे तर ते जेवण आळणी लागतं आणि कोणत्याही गोष्टी ज्या आहेत तर त्या चवीशिवाय चांगलं लागत नाही असं म्हणायला देखील काय हरकत नाही. सो त्यामुळे तर छान आता मी जे आहे तर ते पीठ मळून घेणार होते तांदळाची भाकरी करून. तर बघा तुम्ही उकडीचं जर पीठ केलं किंवा मळलं तर त्याची जी भाकरी आहे तर ती तुम्ही पळपोटावर सुद्धा लाटू शकता. तर त्याचासुद्धा जो व्लॉग आहे तर तो मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईन की कशा पद्धतीने करायची ती. तर हे सगळं होईपर्यंत तर बघा तुम्ही सोबतच जे आहे तर ते गरमागरम फिश आणि भाकरी याचा आनंद घेऊ शकता. तर एका गॅसवरती फिश आणि एका गॅसवरती भाकरी, तर असं माझं काहीसं नियोजन असतं. म्हणजेच की जे आहे तर ते गरमागरम जेवण आपण सर्व करू शकू किंवा देऊ शकू यासाठी.
सो तुम्हाला माझे व्लॉग बघायला कसे वाटतात ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि कोणत्या व्लॉग तुम्हाला जास्त आवडतात, डेली रुटीनचे की शेतीचे, तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा की जेणेकरून मी त्या पद्धतीचे जे व्लॉग आहेत तर ते नक्कीच शूट करण्याचा प्रयत्न करेन खास तुमच्यासाठी. तर मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तर ते सुद्धा नक्की कमेंट्समध्ये सांगा की जेणेकरून मलासुद्धा समजेल की व्हिडिओ जे आहेत तर ते कुठपर्यंत गेलेत आणि कुठपर्यंत जात आहेत. सो ते कमेंट्समध्ये सांगायला मला अजिबात विसरू नका. सो चला तर आता अशा पद्धतीने मी जी आहे तर ती छान अशी भाकरी करून घेते. तर अशा पद्धतीने आपली Fish fry झालेली आहे तयार. सो तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.